स्वारगेटवरून शिवाजीनगर वाकडेवाडी येथे जाणाऱ्या बसेस पूर्वी दांडेकर पूल मार्गे नवी पेठ, अलका टॉकीज, फर्ग्युसन कॉलेज रोडने पूर्वी जात होत्या, परंतु गेली महिना दोन महिने झाले या बस सारसबागेकडून उजवीकडे वळून पुरम चौकातून बाजीराव रोड मार्गे शनिवारवाडा, पुणे महानगरपालिकेवरून पुढे सिमला हॉस्पिटल मार्गे वाकडेवाडी येथे जात आहेत. बाजीराव रोड पूर्णपणे छोटा झाल्यामुळे आणि पार्किंगमुळे देखील हा रोड अतिशय गर्दीचा आहे. एकेरी वाहतूक असल्याने या बसचा देखील यात भरणा झाल्यामुळे येथे रोज नागरिकांना अधिकच्या गर्दीचा त्रास सुरू झालाय. तरी एसटी महामंडळाने या लोकांच्या त्रासाचा विचार करून सदर बस पहिल्या ज्या मार्गाने जात होत्या त्याच मार्गाने सोडाव्यात, ज्यामुळे बाजीराव रोडवर गर्दी होणार नाही अशी नागरिकांनी मागणी केली आहे.
शनिवारवाडा मार्गे ह्या गाड्या जात आहेत, त्यामुळं अगोदरच वाहतुकीचा खोळंबा मध्य सिटीतून या मोठमोठ्या बस जात असल्यामुळं या ठिकाणी अतिशय गर्दी होत आहे, नागरिकांना याचा त्रास होत आहे. एस टी महामंडळाच्या बस तसेच कर्नाटकच्या देखील या बसेस पूर्वी दांडेकर स्वारगेटवरून निघाल्यावर दांडेकर पूल मार्गे या वाकडेवाडी शिवाजीनगरकडे जात होत्या, परंतु सध्या या गाड्या स्वारगेटवरून सरळ अभिनव चौकातून शनिवारवाडा मार्गे शिवाजीनगर वाकडेवाडीला जात असल्यामुळे या शिवाजी रोडवर, बाजीराव रोडवर अतिशय गर्दी होत आहे. पहिल्याच पी एम टीच्या गाड्या व या एस टी महामंडळाच्या गाड्यांमुळं येथे ट्रॅफिक जाम होत आहे. एस टी महामंडळाने याच्यावर ताबडतोब निर्णय घ्यावा.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.